नमस्कार मित्रांनो, मी pratik bhad तुमचं सर्वांचं ignite academy च्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर स्वागत करतो. नुकतेच राज्य मंत्रिमंडळाची बैठक झालेली आहे आणि अतिशय चांगले असे निर्णय घेण्यात आलेले आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की लवकरच निवडणुका जाहीर होणार आहे महाराष्ट्रामध्ये आणि साधारणतः त्याच पार्श्वभूमीवर ही मंत्रिमंडळाची बैठक झाली, कॅबिनेटची बैठक झाली आणि अतिशय चांगले निर्णय या बैठकीमध्ये घेण्यात आलेले आहे. तर आपल्या स्टुडंट्स किंवा जनरल पॉइंट ऑफ व्ह्यूने जर बघितलं तर काही निर्णय अतिशय महत्वाचे आहे जे तुम्हाला माहीतच पाहिजे. तर असे निर्णय, असे महत्वाचे तीन निर्णय मी तुम्हाला सांगणार आहे. त्यातला पहिला मंत्रिमंडळ निर्णय झालेला आहे की मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana या योजनेचा मुदत कालावधी आता एक्सटेंड केलेला आहे, वाढवण्यात आलेला आहे. या योजनेला मुदत वाढ दिलेली आहे. याचा अर्थ माझ्या माता आणि बहिणींना लवकरच फॉर्म भरता येणार आहे आणि त्यांना सुद्धा जी दर महिना पंधराशे रुपये हा जो लाभ आहे या योजनेअंतर्गत तो मिळवण्यात येणार आहे. सो ज्या माता आणि भगिनींनी अजून फॉर्म भरला नव्हता त्यांनी लवकरात लवकर फॉर्म भरणं सुरू करायचे. पुढचा निर्णय असा आहे की मच्छीमार आर्थिक विकास महामंडळाची स्थापना करण्यात येणार आहे. जे कोळी बांधव किंवा मच्छीमार बांधव सागरी पाणी तसेच गोड्या पाण्यामध्ये मच्छीमारी करतात त्यांच्यासाठी आता एक मोठं महामंडळ स्थापन करण्यात येणार आहे, ज्या अंतर्गत या समुदायाच्या कल्याणासाठी वेगवेगळ्या योजना उपाययोजना आखण्यात येणार आहे. या निर्णयाचा सुद्धा कोळी बांधवांनी खूप मोठ्या प्रमाणामध्ये स्वागत केलेलं आहे. पुढचा तमाम महाराष्ट्रीयन वाल्यांसाठी अतिशय चांगली गोष्ट आहे की आपली महाराष्ट्राची जी मराठी अस्मिता आहे तर ती म्हणजे आपले गडकिल्ले. आणि आपल्या सर्वांना माहिती आहे की मध्यंतरी अनेक प्रकरणं घडली की या गडकिल्ल्यांवर काही जण दारू मद्यप्राशन करतात. तर अशा लोकांसाठी आता महाराष्ट्र शासनाने निर्णय घेतलाय की जे कोणी असं अशा प्रकारे गडकिल्ल्यांवर दारू, ड्रग्स वगैरे अशा गोष्टी घेतील त्यांना तब्बल दोन वर्षाची शिक्षा तसेच एक लाख रुपयाचा दंड हा आकारण्यात येणार आहे. आणि महाराष्ट्र शासनाचा हा निर्णय प्रत्येक महाराष्ट्रीयन व्यक्तीसाठी स्वागतोत्सुक असणार आहे. या निर्णयाचा आपण सगळ्यांनी स्वागत केलं पाहिजे आणि महाराष्ट्र शासनाचं नक्कीच आपण धन्यवाद मानलं पाहिजे. पुढचा निर्णय सुद्धा असा आहे, महाराष्ट्र राज्यामध्ये जे काही ऐतिहासिक स्मारक आहे या स्मारकांचं जर तुम्ही काही नुकसान केलं तर त्या नुकसानाला सुद्धा तुम्हाला दोन वर्षाचा तुरुंगवास आणि एक लाख रुपयापर्यंत दंड तुम्हाला भरावा लागणार आहे. सो अशा प्रकारे आपली जी महत्वाची स्मारकं असतात, ऐतिहासिक स्मारकं असतात, त्यांचं आपण जतन केलं पाहिजे, जपलं पाहिजे आणि त्याच्यावर कोणतंही त्या या स्मारकाचे कोणतेही नुकसान होणार नाही याची आपण सर्वांनी काळजी घेतली पाहिजे. ही सर्व जबाबदारी आपलीच आहे. तर अशा प्रकारे हे महत्त्वाचे तीन निर्णय या महाराष्ट्र राज्य शासनाने आपल्यासाठी घेतलेले आहे. हे सर्व निर्णय अतिशय चांगले आहे आणि आपण सर्व नागरिक म्हणून याचं स्वागत केलं पाहिजे, याची अंमलबजावणी आपण केली पाहिजे. अशाच अधिक माहितीसाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. Thank you so much.